त्र्यंबकेश्वर नगराध्यक्ष पदासाठी बिगोल साधू संतांचा आशीर्वाद माजी नगराध्यक्ष कैलास खुले यांच्या पाठीशी त्र्यंबकेश्वर नगरपरिषदेच्या आगामी निवडणुकीचा बिगुल वाजला असून नगराध्यक्ष पदासाठी अनेक इच्छुक उमेदवार तयारीला लागले आहेत मात्र धार्मिक नगरीतील सर्व साधू संत आणि महंतांनी एकमताने माजी नगराध्यक्ष कैलास घुले यांच्यावर विश्वास दाखवत त्यांना आपले आशीर्वाद व शुभेच्छा दिल्या आहेत माजी नगराध्यक्ष म्हणून आपल्या कार्यकाळात कैलास घुले यांनी त्र्यंबक नगरीच्या विकासासाठी अनेक महत्वाची कामे केली असल्याचे साधू संतांनी नमूद केले धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन पायाभूत सुविधा तसेच स्वच्छता मोहिमांमध्ये त्यांनी दिलेले योगदान उल्लेखनीय असल्याचे सांगण्यात आले साधू संतांनी येत्या कुंभमेळ्यातील सेवा पुन्हा त्यांच्या हातून व्हावी अशी मनोकामना व्यक्त केली कैलास घुले यांचा अनुभव हो, कार्यतत्परता आणि लोकसंपर्कामुळे पुन्हा एकदा त्यांच्यावर विश्वास दाखवण्यात आला असून त्र्यंबक नगरीच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांची निवड होईल असा विश्वास साधू संतांनी व्यक्त केला प्रथम ओम नमो नारायण मी पंचायती आखाड्या निर्णयच्या ठाण्यापती येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीत आम्हाला सक्षम उमेदवार पाहिजे जेणेकरून त्याला माहिती पाहिजे त्र्यंबक शहराची आणि सर्व कार्य व राजकीय दृष्ट्या पण त्यांनी करावे आणि खालच्या लेवल आखाड्यांशी पण संबंधित असावा असा व्यक्ती आम्हाला त्र्यंबकेश्वर नगरपालिकेत पाहिजे आपल्या दृष्टीने त्र्यंबकेश्वर कसा अध्यक्ष हवा काय सांगाल सक्षम काम करणारा आणि सगळ्या गोष्टीने परिपूर्ण असणारा असा व्यक्ती पाहिजे एक चांगल्या नगराध्यक्षाचं आपण नाव सुचवू शकता का उमेदवार तर भरपूर आहे पण आता आमची सगळ्यांची पसंत एकच आहे सगळ्या आखाड्यांची कैलास दादा घोले यांना बीजेपीने उमेदवारी द्यावी उमेदवार आहे सक्षम उमेदवार आहे अनुभवी आहे शिक्षित आहे येणाऱ्या कुंभमेळ्यामध्ये ते ठोस कार्य करणारे पहिले पण ते दे नगराध्यक्ष राहिलेले सगळ्या गोष्टीची माहिती त्यांना अशा व्यक्तीला बीजेपीने उमेदवारी द्यायला पाहिजे काय आमच्या सगळ्या साधू साधू संतांचं एकच मत आहे त्र्यंबकेश्वर मध्ये आता दोन हजार सत्तावीस मध्ये कुंभ येत आहे इथे वेगळे वेगळे कुंभ झाले असेच प्रकारे दोन हजार तीनच्या कुंभाच्या पूर्वी आमचे भावी नगराध्यक्ष कैलास वसंतराव घुले यांनी बरसं काम केलं होतं आणि त्यांचा पेड संपला आणि नंतर मग कुंभ आला दोन हजार दोन मध्ये ते नगराध्यक्ष होते त्यावेळेस बराच निधी वगैरे आला होता आणि त्यावेळेस त्यांनी साधूकरिता मोठा हिराण्याने भाग घेतला होता आणि साधूंना पण मदत करण्यामध्ये त्यांनी फार मोठी मदत केली होती तर त्याचप्रमाणे एक सुशिक्षित शिक्षित आणि अनुभवी असे कैलास गुले यांना मी माझ्यातर्फे त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो की भगवान त्र्यंबकराज त्यांना येश देव आणि त्यांच्या हातून त्र्यंबकची परत येणाऱ्या कुंभाची सेवा घडव मी ही माझ्यातर्फे त्यांना शुभेच्छा देतो हरिओम हरिओम त्र्यंबकेश्वर नगर परिषदेचा बिघुल वाजला आहे नगरसेवक पदासाठी इच्छुक उमेदवार असतील किंवा इच्छुक असतील त्यांना तुम्ही काय शुभ आशीर्वाद संदेश द्याल काय सांगाल यावर्षी होऊ घाते त्र्यंबकेश्वर सार्वत्रिक निवडणूक आणि या निवडणुकीमध्ये त्र्यंबकेश्वर शहर शहरातील सर्वच पक्षीय किंवा इच्छुक उमेदवार जेवढे वे असतील सर्वांनाच आशीर्वाद देणं हे आमचं कर्तव्य आहे आणि त्या आशीर्वाद स्वरूप आमचे परमस्नेही आमचे ज्येष्ठ गुरुबंधू त्र्यंबकेश्वर नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष एवम ज्योतिर्लिंग मंदिरचे आजी ट्रस्टी माजी ट्रस्टी आणि या गावाचा एक सामाजिक उपक्रम राबवणारे किंवा गावाचा विकासाचं ध्येय घेऊन एक विकास कार्य करणारं व्यक्तिमत्व आमचे ज्येष्ठ गुरुबंधू कैलासजी घुले तेही या नगरपालिकेमध्ये नगराध्यक्षपदाचे इच्छुक उमेदवार आहे आणि त्यांनाही आमच्या या गुरुबंधू या नात्याने आमच्या आश्रमाकडनं जे आमचे सांधू संत समाज असेल गुरुबंधू वर्ग असेल सर्वांचाच त्यांना आशीर्वाद आहे आणि या आशीर्वादाची शिदोरी त्यांच्या पाठीशी राहील आणि ते नक्कीच नगरी या नगरीची सेवा करण्यासाठी पुन्हा सज्ज होतील यामागेही ते नगराध्यक्षपद भुसवलेलं आहे नगरीचा कायापालट त्यांच्या हातून बराचसा झालेला आहे प्रत्येक कुंभमेळ्याचं कार्य असेल सामाजिक उपक्रम असेल सामाजिक कार्य असेल आश्रमाची काही सेवा असेल आस्थेने ते विचारपूस करून सर्वच नागरिकांची आश्रमाची किंवा साधू संतांची ते विशेष रूपाने करतातच करतात, करतात पण विशेष करून त्र्यंबकेश्वर नगरीमध्ये सर्वच नागरिक आज मंदिरामध्ये ट्रस्टी म्हणून ते आहे मंदिरातली कुठलीही समस्या असेल साधूंची असो वा नागरिकांची असो सर्वात पुढे होऊन सोडवणारा व्यक्तिमत्व आज जर गावात जर बघितलं तर कैलासदादा हे एक व्यक्तिमत्व एक आगळं वेगळं आहे आणि त्यांच्या पाठीमागे आमच्या हार्दिक भावना हार्दिक शुभेच्छा हृदयस्थ आशीर्वाद हा नेहमीच असेल